बातमी Devendra Fadnavis यांच्या संदर्भातील. शपथविधीआधी फडणवीस हे सिद्धिविनायकाचं दर्शन घेणार आहेत. सलग तिसऱ्यांदा फडणवीस मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. अगदी थोड्याच वेळामध्ये Devendra Fadnavis हे सिद्धिविनायक चरणी येणार आहेत, सिद्धिविनायकाचा दर्शन घेणार आहेत. सलग तिसऱ्यांदा आज ते मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. त्यामुळं पाच वाजता शप-, महाशपथविधी सोहळ्याला सुरुवात होईल. साडेपाच वाजता Devendra Fadnavis यांचा मुख्यमंत्री म्हणून शपथविधी सोहळा होईल, शपथ घेतील. मात्र तत्पूर्वी शपथविधीआधी सिद्धिविनायकाचं दर्शन घेणार आहेत. सलग तिसऱ्यांदा फडणवीस मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, आपण आज पाहतोय साडेपाच वाजता Devendra Fadnavis हे शपथ घेतील, मात्र शपथविधीआधी Devendra Fadnavis हे सिद्धिविनायकाचं दर्शन घेणार आहेत. काय अपडेट?
नक्की तेजस, आपण बघितलं आज मुख्यमंत्री शपथविधी सोहळा हा ग्रँड पद्धतीने पार पडत आहे. आझाद मैदान येथे हा ग्रँड सोहळा पार पडत आहे आणि आपण बघितलं या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडत आहे. या सोहळ्याला आपण बघितलं अमित शहा असतील, राजनाथ सिंग असतील, जे पी नड्डा तसेच सर्व केंद्रीय मंत्री या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तसेच एकोणीस राज्याचे मुख्यमंत्री देखील या सोहळ्याला उपस्थित राहणार. पण आपण बघितलं आता आपण सागर निवासस्थानी आहे आणि या निवासस्थानी आपण बघितलं मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी झालेली आहे. नागरिक हे Devendra Fadnavis यांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण बघितलं या ठिकाणी संपूर्ण रस्ता हा कार्यकर्त्यांनी भरला गेलेला आहे. आपण त्यांच्याशी बोलल्याने आपण बघितलं Devendra Fadnavis हे शपथ घेण्या अगोदर बाप्पाचे दर्शन घेणार आहेत. सिद्धिविनायक मंदिरात जाऊन ते बाप्पाचे दर्शन घेणार आहेत आणि त्या ठिकाणी आपलं साकडं देखील घालणार आहेत. आणि आपण बघितलं तर हा सोहळा संध्याकाळी साडेपाच वाजता पार पडणार आहे आणि या सोहळ्याला मोठ्या प्रमाणात गर्दी असताना पण आपण बघितलं तर सागर निवासाने देखील मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी झालेली आहे. आपण त्यांच्याशी बोलूया. आपण कुठ आपण कुठून आलेला आहात?
आम्ही फुलंब्री विधानसभा.
आजचा दिवस फार मोठा मोठा आहे. शपथ घेणार आहेत फडणवीस, काय सांगाल?
मग शपथविधी घेणार आज.
काय सांगाल, कसं वाटतंय तुम्हाला?
हा, फार आनंदाचा दिवस आहे आजचा.
काय सांगाल तुम्ही?
आमचे देवाभाऊ मुख राज्याचे मुख्यमंत्री होत आहेत. आम्हाला फार गर्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे. देवाभाऊ मुख्यमंत्री झाले तर आम्ही आम्हाला खूप आनंद वाटेल.
तुम्ही कुठून आलात, काय सांगाल? आज Devendra Fadnavis शपथविधी घेणार, शपथ घेणार आहेत मुख्यमंत्री,
आनंदाचा दिवस आहे खूप. सर शपथ घेतील, इथून पुढे त्यांची वाटचाल खूप चांगली राहील.
तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल?
नक्कीच फडणवीस साहेब चांगलं काम करतील आणि लवकरच शपथविधी सोहळा पार पडेल.
हॅट्रिक मारलेली आहे त्यांनी,
हो, त्यासाठी त्यांचं अभिनंदन आणि खूप चांगलं वाटतंय.
आपण कुठून आलात?
पुण्यावरून.
आपण बघितलं तर या ठिकाणी पुण्यावरून असतील, जळगाववरून असतील कार्यकर्ते हे फडणवीस यांच्या भेटीसाठी आलेले आहे. मुख्यमंत्री हे मुख्यमंत्रीपदी Devendra Fadnavis हे तिसऱ्या तिसऱ्यांदा शपथ घेणार आहेत आणि यासाठी आपण बघितलं तर मोठा ग्रँड सोहळा देखील हा आझाद मैदान येथे करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आहेत ते भेटण्यासाठी आले. तसं आपण बघितलं तर सर काय सांगाल, Devendra Fadnavis हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी शपथ घेणार, काय सांगाल?
आनंद आहे, अत्यंत आनंद आहे.
तुम्ही आज त्यांची भेट घेण्यासाठी आले, काय सांगाल?
आमदारांना.
सर काय सांगाल,
ते आनंदाचा क्षण आहे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं, कारण देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये दोन हजार एकोणीसला सरकार येणं अपेक्षित होतं. दुर्दैवाने ते आलं नाही, पण आता दोन हजार चोवीसला येत आहे, त्यामुळे नक्कीच महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं खूप मोठा क्षण असणार आहे.
हॅट्रिक मारली आहे
हो, हॅट्रिक मारलेली आहे. म्हणजे मागच्या वेळेस म्हणजे असं झालं होतं, सेंचुरी झाली होती पण अवॉर्ड मिळालं नव्हतं. ह्यावेळेस जनतेने ठरवलं की बाबा आता असं कोणी गडबड करू नये, त्यामुळे खूप चांगलं यावेळेस मॅन्डेट मिळालेलं आहे.
तुम्ही फडणवीसांची भेट घेण्यासाठी आता आलेला आहात.
हो, आता शेवटी कसं आहे, एवढी मोठी संधी मिळाली त्यामुळे आलं पाहिजे आणि पाचपुते साहेबही आहेत बरोबर, खास त्यासाठी भेटायला आलेलं.
या ठिकाणी बघितलं कार्यकर्त्यांना मोठा मोठा आनंद आहे आणि आपण बघितलं तर या ठिकाणी कार्यकर्ते हे फडणवीसांना भेटीसाठी आले, कारण की तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी Devendra Fadnavis हे शपथ घेणार आहेत आणि त्यांची हॅट्रिक झालेली आहे आणि आपण बघितलं तर या ठिकाणी मोठी ही गर्दी झालेली आहे. तेजस.
अगदी मनोज, कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळते. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ. तर शपथविधी आधी Devendra Fadnavis हे सिद्धिविनायकाच्या चरणी जाणार आहेत, दर्शन घेणार आहेत आणि दरम्यान त्यांच्या निवासस्थानाबाहेर कार्यकर्त्यांची देखील गर्दी पाहायला मिळते.